G 24 taas सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव. आपुलकी मित्रमंडळाची हृदयस्पर्शी देणगी. राम मंदिर भजनी मंडळाला माईक स्पीकर भेट, सामाजिक बांधिलकीचा आदर्श. कडलास प्रतिनिधी. कडलास गावातील राम मंदिर भजनी मंडळाला आपुलकी मित्रमंडळ कडलासच्या 1981च्या 10वी बॅचने माईक स्पीकर सप्रेम भेट दिला. पुजारी दत्तात्रय गुरव यांच्या मागणीवरून अवघ्या 2 तासांमध्ये वर्गणी जमा करून स्पीकर खरेदी करणाऱ्या या गटाने खरी आपुलकी दाखवली. या कार्यक्रमात बोलताना प्राध्यापक बबन गायकवाड म्हणाले, गावातील हुशार व गरजू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी आपुलकी मित्रमंडळ नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असते. भजनी मंडळासाठी दिलेली ही भेट म्हणजे सांस्कृतिक कार्यांना मोठी मदत आहे. प्राध्यापक केशव लिगाडे यांनी भजनी मंडळाचे कौतुक करत आगामी काळात आणखी उपयुक्त उपक्रम आपुलकीमार्फत राबवले जातील असे नमूद केले. तर शंकरराव सुकसे यांनी गटाच्या कार्याचे कौतुक करत त्याला गावकऱ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला आनंदराव गायकवाड, विश्वनाथ शिंदे, पोपट जाधव, शहाजी पाटील सर, अशोक महाकाळ, डॉ. विलास इंगळे, सुभाष गायकवाड, विलास अनुसे, जगन्नाथ गायकवाड, श्रीमंत पवार यांच्यासह भजनी मंडळ व गावातील मान्यवर उपस्थित होते. गायकवाड गुरुजींनी आपुलकी मित्रमंडळाचे तसेच सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले व भविष्यातील उपक्रमांसाठी शुभेच्छा दिल्या. ही भेट फक्त स्पीकरची नव्हे, तर गावाच्या हृदयाला जोडणाऱ्या नात्याची आहे. आपुलकी मित्रमंडळाने पुन्हा एकदा दाखवून दिले की एकत्र येऊन समाजासाठी काहीही शक्य आहे.